हॅलो, नमस्कार. हजबंड वाईफ म्हणलं तर एक विश्वासाचं नातं असतं आणि त्या नात्याला एक नवरा बायकोचा विश्वास असतो. यालाच जीवन म्हणतात, यालाच संसार म्हणतात. एक संसाराची तर भरपूर व्याख्या आहे, पण एक जशी व्याख्या केली त्या व्याख्येनुसार मी सांगतो. कधी कधी काय होतं भावांनो, ताईंनो, पतीच्या डोक्यामध्ये पत्नीविषयी वेगळाच राग भरलेला असतो आणि कधी कधी काय होतं, पत्नीच्या मनात पतीविषयी वेगळाच राग भरला जातो. वास्तविक पाहता कधी कधी तो राग फक्त राग असतो, पण घटना तशी वास्तविक नसते. कोणाचा स्वभाव खूप सैल असतो, बोलका असतो, कोणाचा रागाच असतो, कोणाचा स्वभाव असा असतो बोलका की जसं एखाद्या लेडीजला कोणालाही बोलणं आवडते, पुरुष महिला सर्वांना, एखाद्या पुरुषाला बोलणं आवडते, महिलांना पुरुषांना सर्वांना. त्यांच्या मनात कधी मळ वगैरे म्हणजे असं ते काय पापिष्ट भावना किंवा वगैरे असं काही नसतं. परंतु जर याच्यामध्ये एखादी हजबंड वाईफ जर कमी विचाराचे असतील तर त्यावेळेस मात्र अशा क्रिमिनल कहाणी घडतात. यातीलच एक क्रिमिनल कहाणी ती आजची तुम्हाला मी सांगतो. मुंबईमध्ये एक बोरिवली ठिकाण तुम्हाला माहीतच आहे. तर बोरिवलीमध्ये एक परिसर समता नगर, बोरिवलीमधील समतानगर, समतानगरमध्ये एक व्यक्तीनं, एका पुरुषानं पहिलं पत्नीला काय केलं, एक संशयरूपी तिचा गळा वळला, जीवानं मारून टाकलं. त्यानंतर तिथे तिचा 4 वर्षाचा मुलगा बघतोय, म्हणजे तिथे थोडा बाहेर गेला होता आणि 4 वर्षाच्या त्या मुलानं आपल्या आईला आपला पप्पा आपला बाबा मारतोय हे बघून तो मुलगा किंचाळू लागला, आरडू लागला. त्या क्षणी मग याला वाटलं की आता आपलं जे काही भांडं ते उघडं पडणार. म्हणून या व्यक्तीनं, म्हणजे व्यक्तीचं नाव आहे शिवशंकर केंद्रा दत्ता, तर या शिवशंकरनं त्या 4 वर्षाचा मुलाचा सुद्धा गळा आवळला, त्यालाही संपवलं. त्याचं मन असं होतं, म्हणजे त्याला असं बनवायची होती स्टोरी की या महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केला किंवा हिनं आत्महत्या केली आणि ही गळा वगैरे म्हणजे गळाला फास लावून वगैरे स्वतः ही गेली, हिनं आत्मसमर्पण केलं, असं या पुरुषाला दाखवायचं होतं. परंतु हो वेळ कशी असती, ज्याचं नाही आलं आणि मुद्दा मानलं तर त्याच्यावर वेळ जरूर येते, मग ती येतेच. मग या पुरुषानं त्याच्या पत्नीला मारलं, शिवशंकर केंद्रा दत्ता या व्यक्तीनं त्याच्या जी पत्नी आहे पत्नीला जीवानं मारलं गळा आवळून. ते त्याच्या जे लहान मुलगा 4 वर्षाचा ते त्यानं पाहिलं आणि त्या 4 वर्षाचा मुलाचा सुद्धा याने गळा आवळला. दोघं म्हणजे आई आणि ते बालक दोघंही मृत्युमुखी पडले. मग तिथे घटना, आता ह्या मृत्यू झाला, मग याला वाटलं की आता ही काय करावं, आता ही गोष्ट तर आपल्यावर येणारच आहे. पण यानं एक बहाणा केला, यानं सांगितलं असे प्लॅन केला की यानं असं सांगितलं की पहिलं या महिलेनं मुलाला मारलं, नंतर या महिलेनं म्हणजे स्वतःच आत्महत्या केली, असं त्या पुरुषानं लोकांना सांगू लागलं. तिथंच तो रडू लागला. आता त्याचा रडण्याचा आक्रोश वगैरे तो दाखवण्याची सिस्टीम थोडी वेगळी. तर त्यानं म्हणजे रडण्याचा आवाज वगैरे असं केला, रडू लागला, खूप रडू लागला. असं वाटलं की आता ही जी कहाणी झाली ही रचित कहाणी नसून प्रत्यक्षरित्या झालेली कहाणी असं त्याला म्हणजे त्याला दाखवायचं होतं की जणू काही त्याच्या पत्नीला यानं मारलंच नव्हे, हिने स्वतःच हिनं ही मेली किंवा हिला कोणीतरी दुसऱ्यानं मारलं हे तिला दाखवायचं होतं. पहिलं असं दाखवायचं की ही स्वतःच मेलेली आहे. नंतर याने बोलता बोलता असं सांगितलं की म्हणजे याच्या पत्नीला दुसऱ्यांनाच कोणी मारलं आहे, याच्या लहान बाळाला दुसऱ्याच कोणी मारलं आहे, असा हा जसं जसं या पत्नीला मारलं त्याच्यानंतर याची पत्नी आणि ते बालक जेव्हा मृत्युमुखी पडले त्याच्यानंतर याचा हा आक्रोश चालू होता रडू रडू. मग नंतर <clears throat> जनतेनं त्याचं बघितलं. पण आता तुम्हाला माहिती आहे कुठंतरी एक गोष्ट पोलिसांची म्हणजे पोलीस उघडकीस आणतास. मग नंतर जशी याची चौकशी झाली तर तेथील जे परिसर आहे, तेथील जे लोक आहे तर त्या लोकांना पोलिसाच्या विचारपूसमधून माहिती तर निघतेच, परंतु कुठेतरी एक गोष्ट समजतेच की काय होतं. मग नंतर समजून आलं की यांचा वाद नेहमी व्हायचा, हे वाद व्हायचे. त्यावेळेस मग एक संशयित रूप म्हणून या शिवशंकर केंद्रा दत्ता यांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी अटक केल्याच्या नंतर मग आता तुम्हाला माहिती पोलीस आणि जनता तर काय असतं, तर पोलिसापुढं हा माणूस मग याला खरं खरं बोलावंच लागलं. याने पोलिसासमोर सगळी हकीकत सांगून दिली, याने काय केलं होतं काय नाही. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. यांना पोलिसाला पहिलं घुमवलं होतं, पोलिसाला बी साधं सांगितलं होतं की आता हिला माझ्या पत्नीला कोणतरी मारलेलं आहे, माझ्या मुलाला कोणतरी मारलेलं आहे, हा तिथेही पण सांगायचा. परंतु पोलिसांनी जेव्हा गुन्ह्याच्या नजरेने याच्याकडे बघितलं तेव्हा हा कुठंतरी कबूल झाला आणि यानेच हा गुन्हा केला. यानं सगळं सांगितलं, का केला का, सगळी सविस्तर माहिती सांगितली. नंतर याला बोरिवली लोकल स्टेशन, लोकल जे कोर्ट आहे तर त्या लोकल कोर्टमध्ये याला हजर करण्यात आलं. लोकल कोर्टनी जे न्यायमंडळी आहे तर त्यांनी आता याला पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर जे काही समोर आहे सत्य परिस्थिती हे तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करील. परंतु अशाच नवीन नवीन घटना, नवीन नवीन क्रिमिनल कहाणी ऐकण्यास तुम्ही जर उत्सुक असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया नंतरच्या एक नवीन कहाणीसोबत, नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद.